श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Glow Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वामी भक्तांनो खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, येत्या एकतीस मार्चला म्हणजे दोन हजार पंचवीस या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे किंवा आपण त्यांना स्वामी जयंती असेही म्हणू शकतो. कारण स्वामींचा प्रकट दिन म्हणजे आपल्या स्वामी सेवेकरांसाठी खूप आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असतो. प्रत्येक स्वामी सेवेकरी या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो आणि प्रत्येकाला श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन स्वामी प्रकट दिन उत्सव साजरा करणे शक्य होत नाही. कुणाला जॉब असतो तर कुणाला घरची कामे असतात, तर काही कुणाला कर्तव्य पार पाडायची असतात. घरामध्ये मोठी माणसे असतात, लहान लेकरे असतात, त्यांना सोडून प्रत्येकजणच केंद्रापर्यंत जाऊ पोहोचत नाही किंवा कोणाच्या जवळपास केंद्रही नसेल किंवा काहीतरी तुमची एखादी वैयक्तिक अडचण असेल, त्यामुळे तुम्ही स्वामी समर्थ केंद्रात जाऊन स्वामी जयंती साजरी करू शकत नाहीत. पण तुम्हाला घरी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे आणि स्वामी सेवेकरी म्हटलं तर आपला स्वामी समर्थांचा फोटो हा प्रत्येक स्वामी सेवेकराच्या घरी जवळपास असतोच. तर मग घरच्या घरी आपण स्वामी भक्तांनो स्वामी प्रकट दिन कसा साजरा करावा याबद्दलच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्की स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, स्वामी समर्थ महाराज हे वर्षभर म्हणण्यापेक्षा आयुष्यभरसुद्धा आपल्यासोबत राहतात. आपल्याला मागाल ते देतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात. गरज असते ती फक्त सेवेची, त्यांच्यावर भक्तीची आणि विश्वासाची. श्रद्धेने आपण जे काही करू ते स्वामी समर्थ महाराज आपल्याला त्याचं फळ हे संपूर्ण देत असतात. पण स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का की स्वामी प्रकट दिन म्हणजे स्वामींसाठी खूप खूप महत्त्वाचा दिवस आणि आपल्यासाठी पण. मग या दिवशी तो घरच्या घरी कसा साजरा करावा? जर आपल्याकडे फोटो आहे तर त्या दिवशी फोटोला स्वच्छ पुसून त्याला गंध लावा, एखादा हार घालावा फुलांचा आणि शक्य होईल तेवढं त्या दिवशी आपण पिवळ्या फुलांचा वापर जास्त करायचा आहे, कारण स्वामींना पिवळे फूल खूप आवडायचे. पिवळे फूल स्वामींना अर्पण करणार करायचे, हार घालायचा, नंतर गंध लावायचा. स्वामींना कपडे तुमच्या फोटोला असले तर घाला किंवा एखादं वस्त्र तुम्ही स्वामींच्या फोटोवर जरी टाकलं तरीही चालेल. छानपैकी रांगोळी आणि सजावट करा आपल्या देवघराची. असं नाही की तुम्ही वेगळंसुद्धा स्वामींचा फोटो काढून एका पाटावर काढून मांडू शकता किंवा तुम्ही देवघरातच ज्या जागेवर दररोज आपण स्वामींचा फोटो ठेवतो त्याचं स्थान आहे त्याच ठिकाणी सुद्धा आपण स्वामी प्रकट दिन साजरा करू शकतो.
मग गंध लावला, हार घातला, स्वामींना मुजरा केला, स्वामींना धूप आणि दीप द्यायचा म्हणजे अगरबत्ती ओवाळायची आणि दिवा लावायचा तुपाचा. आणि नंतर स्वामींसाठी तुम्हाला शक्य होईल ते घरातील एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य करायचा. पण स्वामींच्या आवडीचे पदार्थ म्हटलं तर बेसन लाडू, गोड भात किंवा पुरणपोळी, श्रीखंडपुरी असं स्वामींना बरेच पदार्थ आवडीचे आहेत. ठेचा अशा बऱ्याच गोष्टी स्वामींना आवडीच्या आहेत. त्या की एखादी जर स्वामींच्या आवडीचे पदार्थ तुम्हाला करणं शक्य झाल्यास ते नक्कीच आपण करायचं आहे. आणि स्वामींच्या समोर स्वामींना धूपदीप देऊन नैवेद्य अर्पण करायचा आहे. एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला त्या दिवशी स्वामींच्या नैवेद्यात फळे पण मिळत असतील तर भरपूर जेवढे मिळतील तेवढे फळंसुद्धा आपल्याला स्वामींना अर्पण करायचे आहेत. आणि खडीसाखर बघा, स्वामींची आरती आणि स्वामींच्या प्रसादात खडीसाखरेशिवाय स्वामींचा प्रसाद हा अपूर्ण राहतो. म्हणून आपल्याला त्या दिवशी आवर्जून आरती करताना प्रसादामध्ये खडीसाखर घ्यायची आहे. धूपदीप धूपदीप वाळल्याच्या नंतर आपण आपण आता जवळपास स्वामी सेवेकरी म्हटलं तर प्रत्येकालाच माहीत असेल की नैवेद्य दाखवण्याची पद्धत की नैवेद्याच्या ताटाखाली भरीव पाण्याने चौकोन काढायचा किंवा स्वस्तिक काढायची आणि तांब्या पाण्याच्या खाली पण काढायचा. आणि स्वामींसाठी एक विडा पण पानाचा विडा पण महत्त्वाचा असतो. जेवण झाल्याने खाण्यासाठी आणि दक्षिणा अकरा रुपये द्या. व्हिडिओवर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी ठेवायची तुमच्या इच्छेप्रमाणे. आणि नंतर तो नैवेद्य सोबत तीन वेळा गायत्री मंत्र म्हणत पाणी फिरवायचं. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असा मंत्र म्हणत तुम्ही तीन वेळा पाणी फिरवायचं. नंतर स्वामींना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवायच्या नंतर स्वामींची आरती करून घ्यायची. बघा, स्वामी सेवेकरी म्हटलं तर नित्यसेवा हा पुस्तक तुमच्याकडे असेलच. त्यामध्ये स्वामींची सकाळच्या साडेदहाच्या तीन आरत्या आहेत. म्हणजेच एक गणपतीची बाप्पाची आरती, नंतर स्वामींची आरती. ह्या आरत्या घ्यायच्या. तीन आरत्या झाल्याच्या नंतर तेथेच बसून जागेवर एक माळ, अकरा माळी शक्य होईल तेवढा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आणि दिवसातून दिवसभर ज्या वेळेला तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करायचं. कारण स्वामींची आपण सेवेकरी आणि जर श्री स्वामी समर्थ सारामृत चरित्र सारामृत हा ग्रंथ जर आपल्याकडून वाचायचा राहिला तर बघा, स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत हा स्वामींचा आत्मा आणि त्यामध्ये स्वामींच्या लीलांचे वर्णन. मग एक दिवस आपल्याला म्हणजे दररोज आपण तसं तीन अध्याय अकरा माळी वाचन करतो.
पण एक ते एकवीस अध्यायापर्यंत या दिवशी पूर्ण श्री स्वामीचरित्रसारामृत हे कधीही तुम्ही वाचन करू शकता. आणि की जो प्रसाद आरती झाल्याच्या नंतर जो प्रसाद आहे तो आपल्या घरातील सर्वांना द्यायचा आहे. तो नैवेद्याचं ताट आहे, जो नैवेद्याचं ताट आहे बघा, तो नैवेद्याचं ताट आपल्या घरातील सर्व आता तुम्ही जी भाजी केली ती भाजीत मिक्स करा. पहिल्या पातेल्यातल्या भातात भात मिक्स करा, पोळी पोळ्यामध्ये टाका. असं जे पदार्थ केले त्यात आपले जे शिल्लकचे पदार्थ आहेत त्यांच्यात तो प्रसाद मिक्स करा, कारण तो पूर्ण जेवण प्रसाद बनवलं जातं आणि नंतर सर्वांनीच आपण तो ते जेवण खायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण घरच्या घरी श्री स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा करू शकतो. आणि प्रकट दिन साजरा केलेला स्वामी समर्थ महाराज खरंच आपल्याला सर्व इच्छा पूर्ण करतील, आपल्याला मागतील देतील. कारण ज्यांच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे त्यांनी त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची आरती, नैवेद्य, हार, जप ह्या सर्व गोष्टी करायलाच हवेत. कारण स्वामींचा फोटो आपल्या दरबारात आहे, आपल्या देवघरात आहे, मग त्यांचा प्रकट दिन आहे तर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.